shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मीय ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत आहे तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. भारतातील वेगवेगळ्या राज्यांमध्ये हे नवीन वर्ष विविध तारखांनुसार साजरे केले जाते. हिंदू लोकांचे नवीन वर्ष म्हणजेच हे चैत्र महिन्यात म्हणजेच मार्च किंवा एप्रिल महिन्यात सुरू होते, जे देशांमध्ये वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. यावेळी विक्रम संवत 2082 हे 30 मार्च 2025 रविवारपासून सुरू होत आहे. या महिन्यामध्ये ऋतू आणि निसर्गामध्ये बदल होऊन झाडांना नवीन पालवी फुटते. हे सृष्टीचे प्रतीकही मानले जाते. ब्रह्मपुराणानुसार या तिथीला ब्रह्मदेवाने सृष्टी म्हणजेच पृथ्वी आणि जग निर्माण केले. या दिवशी भगवान विष्णूंचा मत्स्य अवतार झाला. तसेच आदिशक्ती देवी दुर्गेला समर्पित चैत्र नवरात्रीला देखील या दिवसापासून सुरुवात होते. यावर्षी देवी दुर्गा हत्तीवर स्वार होऊन पृथ्वीवरती येणार आहे आणि म्हशीवर स्वार होऊन परतणार आहे. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल प्रतिपदेला हा सण येतो. गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक मानला जातो आणि या दिवशी कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करणं अत्यंत मंगलकारी मानलं जातं. गुढीपाडव्याच्या दिवशी हिंदू नववर्षाची सुरुवात होते आणि गुढी उभारणे हा या सणाचा महत्त्वाचा भाग आहे. गुढी ही विजय, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. गुढी उभारण्यासोबतच या दिवशी आपल्या आयुष्यामध्ये आनंद, आरोग्य आणि भरभराटीने भरलेले नवीन वर्ष असावे, आपल्या घरावर कायम लक्ष्मीचा वास असावा, आरोग्य उत्तम राहावं, सुख समृद्धी लाभावी यासाठी आपल्याला घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय देखील करायचे आहेत. या उपायांमुळे आपल्या जीवनामध्ये नवीन उमेद येते, नव्या ऊर्जेने आपण संपूर्ण वर्ष घालवतो. तर हा उपाय म्हणजे आपल्याला उद्याच्या दिवशी घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू घराच्या उंबरठ्यावरती ठेवल्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येईल आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने आपल्या कुटुंबाची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पहा, मराठी नवीन वर्षाचा हा पहिला दिवस आपण गुढी उभारून साजरा करत असतो. तर उद्याच्या दिवशी हा जो उपाय आपल्याला उंबरठ्यावरती करायचा आहे तो सकाळीच करायचा आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुमची घरातली सगळी नित्यकर्म आटपून तुम्हाला हा उपाय करता आला तर उत्तम आहे.
त्या वेळेत करणं शक्य नाही झालं तर किमान दुपारी 12च्या आत तुम्हाला हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. या उपायामुळे आर्थिक समस्या ज्या आहेत त्या हळूहळू दूर होतात, घरातील वास्तुदोष, नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी येते. बऱ्याचदा आपण खूप कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, तरी देखील आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. कारण हेच आहे की आपल्या घराच्या उंबरठ्यावरून ह्या काही नकारात्मक गोष्टी, वाईट शक्ती आपल्या घरामध्ये येतात कळत आणि नकळतपणे, आणि त्याची आपल्याला कल्पनाही नसते. कारण बऱ्याचदा आपल्याला अशा काही ठिकाणी जावं लागतं जिथे आपल्याला इच्छा नसतानाही जाण्याची वेळ येते. जसं की हॉस्पिटल्स असतील, स्मशानभूमी असेल, जिथे नकारात्मक शक्तींचा भरपूर प्रमाणामध्ये वावर असतो. आणि ज्यावेळेस आपण घरामध्ये परत येतो त्यावेळेस आपल्यासोबत या नकारात्मक शक्तीही आपल्या घरामध्ये येतात. आता ह्या नकारात्मक शक्ती घरामध्ये आल्यानंतर त्या आपल्याला त्रास द्यायला सुरुवात करतात. मग या त्रासामध्ये, या समस्येमध्ये आर्थिक समस्या, शारीरिक, मानसिक यासारख्या समस्या आयुष्यामध्ये उद्भवतात आणि मग आपल्याला यातून बाहेर कसं पडावं हे समजत नाही. आर्थिक समस्या असतील तर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, वारंवार आपल्याला इतरांकडून कर्ज, पैसा उधार उचनवारीवर घ्यावा लागतो, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काही केल्यास सापडत नाही. घरामध्ये आजारपण वाढतात, घरामध्ये लहान मुलं असतील तर ते सतत किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत. नकारात्मकता असलेल्या घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होत राहतात. तर ही जी काही नकारात्मकता, दरिद्री, अलक्ष्मी आपल्या घरामध्ये आहे ती वर्षाच्या सुरुवातीलाच घराबाहेर काढायची असेल तर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय किंवा तोडगा जो आहे तो आवर्जून करायचा आहे. यामुळे जी ही नकारात्मकता, वाईट शक्ती आपल्या घरामध्ये येत असते तिला तिथेच आळा बसेल आणि वर्ष आपलं सुखसमृद्धीचं, भरभराटीचं जाईल. देवी लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये कसलीही कमतरता राहणार नाही आणि आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. पण आता हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, कारण याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली होती. त्यामुळे उशिरापर्यंत झोपून राहणं आपल्याला टाळायचं आहे. आणि असं नाही की घरातील कर्त्या व्यक्तीनेच लवकर उठायचं, कर्त्या स्त्रीनेच लवकर उठायचं, असं करायचं नाही. आपल्या मुलांनाही आपल्या संस्कृतीची जाणीव असावी यासाठी आपल्या घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने लवकर उठायचं आहे. आता उठल्यानंतर घरातील स्त्रीने सगळ्यात आधी घराची स्वच्छता करून घ्यायची आहे, कारण स्वच्छतेशिवाय आपण गुढी उभारत नाही. घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं, त्यानंतर आपल्या घराचा उंबरठा जो आहे तो ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचा, घराची लादी पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून ह्या दोन वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. यामुळे देखील आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, आपल्याला असलेले दोष जे आहेत ते संपूर्णपणे नष्ट होतात. त्या दोन वस्तू म्हणजे आपल्याला चिमूटभर हळद तसंच लिंबाचा जो पाला असतो या दोन वस्तू टाकून उद्याच्या दिवशी आंघोळ करायची आहे. आणि प्रत्येकाच्याच आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि आपल्याला थोडेसे लिंबाची पानं ही आवर्जून टाकायची आहेत.
आता त्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे. देवपूजा केल्यानंतर मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे की एक कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि हे हळदीचं पाणी सगळ्यात आधी उंबरठ्यावरती थोडं थोडं शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक ताट तयार करायचं आहे. या ताटामध्ये आपल्याला सर्वप्रथम हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक दिवा घ्यायचा आहे. मातीची पंतीच घ्या, कारण मातीची पंती ही पंचतत्वाने बनलेली असते आणि या पंचतत्वामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. तर मातीच्या पंतीचा वापर करायचा, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. त्यानंतर दुहेरी कापसाची वात घालून हा दिवा जो आहे तो तयार करायचा. सोबतच आपल्याला धूप घ्यायचा आहे आणि एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, ते कुंकू ओलं करायचं आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्याजवळ जायचं आहे. सगळ्यात आधी तर आपल्याला उंबरठ्याची पंचोपचार पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला उंबरठ्यावरती जो उपाय करायचा आहे तो करायचा आहे. तर आधी आपण उंबरठ्याची पूजा करण्यासाठी आपल्याला उंबरठ्याच्या मधोमध जो आहे तो भाग म्हणजे आपल्या घरातील अष्टलक्ष्मीचं स्थान असतं. उंबरठ्याच्या अगदी वरती अष्टलक्ष्मी वास करतात, त्यामुळे त्यांचं स्मरण करून या ओल्या कुंकवाने आपल्याला 8 बिंदू जे आहेत किंवा 8 डॉट्स जे आहेत ते आपल्याला काढायचे आहेत. प्रत्येक डॉट काढत असताना अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. पहिली लक्ष्मी ऐश्वर्य लक्ष्मी नमः, ओम धान्यलक्ष्मी नमः असं अष्टलक्ष्मीचे नावं आपल्याला घ्यायचे आहेत. ही अष्टलक्ष्मीची नावं तुम्हाला गुगलवरती मिळून जातील. तर ह्या अष्टलक्ष्मीचं स्मरण करून आपल्याला हे 8 बिंदू काढल्यानंतर या बिंदूचं आपल्याला विधिवत पूजन करायचे. त्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. जर तुम्हाला उद्याच्या दिवशी 8 लाल रंगाची फुलं मिळाली तर हे 8 फुलं तुम्हाला उंबरठ्यावरती त्या अष्टलक्ष्मींना अर्पण करायची आहेत. त्यानंतर धूप आणि जो दिवा आपण घेतला होता तो प्रज्वलित करून या दिव्याने आपल्याला अष्टलक्ष्मीला ओवाळून घ्यायचा आहे. आता त्यानंतरनं आपल्याला उंबरठ्याबाहेरच हा दिवा उजव्या बाजूला ठेवायचा आहे. ज्यावेळेस आपण घरामध्ये येतो, म्हणजे बाहेरून घरामध्ये येतो, त्यावेळेस आपल्या हाताच्या उजव्या बाजूला हा दिवा ठेवायचा, पण दिवा जमिनीवरती ठेवायचा नाही. दिव्याखाली एखादी छोटीशी प्लेट ठेवायची, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि या तांदळावरती हा दिवा ठेवायचा. दुहेरी कापसाची वात घातलेली आहे. हा दिवा किमान 12 वाजेपर्यंत सुरू राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. एवढं सगळं करून झाल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला गुढी उभारून घ्यायची आहे. गुढी उभारल्यानंतर हा जो तोडगा आहे तो तुम्हाला उंबरठ्यावरती करायचा आहे. गुढी उभारून झाली की परत तुम्हाला देवघरासमोर यायचं आहे. देवघरासमोर आल्यानंतर एक छोटंसं लाल रंगाचं कापड तुम्हाला अंथरायचं आहे. आता हे कापड अंथरल्यानंतर यावरती तुम्हाला दोन अतिशय महत्त्वाच्या वस्तू घ्यायच्या आहेत. बघा, या दोन्ही वस्तू तुम्हाला अगदी सहज मिळून जातील किंवा तुमच्या घरामध्ये जर एखादी लाल रंगाची पोटली असेल तर ती पोटली देखील या दोन वस्तूंसाठी तुम्ही वापरू शकता. तर या दोन महत्त्वाच्या वस्तू म्हणजे तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास असलेल्या वडाच्या झाडाची मुळी आणायची आहे. अगदी छोटीशी मुळी जी आहे ती तुम्हाला आणायची आहे आणि शिवाय तुम्हाला रंगारी हिरडा देखील आणायचा आहे. हा रंगारी हिरडा जो आहे तो तुम्हाला जवळच असलेल्या किराणा दुकानामध्ये सहज मिळेल किंवा जिथे देवाचं साहित्य मिळतं त्या देवाच्या साहित्याच्या दुकानामध्ये देखील हा रंगारी हिरडा तुम्हाला मिळून जाईल. ह्या दोन वस्तू अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि गुढीपाडव्याच्याच दिवशी हा उपाय केला जातो. हा तोडगा किंवा उपाय जो आहे तो लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा नष्ट व्हावी यासाठी वर्षाच्या सुरुवातीलाच केल्याने घरामध्ये संपूर्ण वर्ष जे आहे ते सुखसमृद्धीचं भरभराटीचं जातं. तर या दोन वस्तू तुम्ही लाल रंगाच्या कपड्यावरती ठेवल्यानंतर तुम्हाला त्या उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत. एक माळ तुम्ही shreeswamisamarth या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा. उजव्या हातामध्ये या दोन्ही वस्तू पकडल्यानंतर डाव्या हातामध्ये तुम्ही जपमाळ घेऊन मंत्र जप करू शकता किंवा तुम्ही हाताच्या बोटावरती मोजून जप करायचा आहे. एवढी सेवा करून झाल्यानंतर मग तुम्हाला त्या लाल रंगाची या दोन वस्तू सहित एक पोटली तयार करायची आहे. आता ही पोटली तयार केल्यानंतर ना तुम्हाला घराच्या उंबरठ्याच्या वर डाव्या किंवा उजव्या बाजूला कोणत्याही बाजूला ही जी पोटली आहे ती बांधायची आहे. आता ही पोटली वर्षभरासाठी आपल्या घराच्या उंबरठ्यावरती असणार आहे. त्यामुळे तुम्हाला अशी जागा निवडायची की तिथून ती तुम्हाला काढण्याची गरज पडणार नाही, कारण ही पोटली आपल्याला वर्षभरासाठी बांधायची आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला आपल्याला ही पोटली बांधायची आहे, बाहेरच्या बाजूला नाही. कारण जी ही व्यक्ती किंवा जी ही नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे तर ती निगेटिव्हिटी घराबाहेर निघून जावी, त्या व्यक्तीसोबत असलेली नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येऊ नये, त्या नकारात्मक ऊर्जेला आळा बसावा यासाठी उंबरठ्याच्या वरती डाव्या किंवा उजव्या बाजूला ही पोटली जी आहे ती आपल्याला बांधायची आहे. अतिशय महत्त्वाचा, अतिशय प्रभावी असा उपाय आणि हा उपाय स्वामी समर्थ केंद्रातला आहे. या वस्तूंची जी पोटली आहे ती तुम्हाला केंद्रात देखील सहज मिळून जाईल. तर आता तुम्ही हा व्हिडिओ बघताय, तुम्हाला जर वाटलं की केंद्रातून ही पोटली तुम्हाला आणायची आहे, अगदी 15 ते 20 रुपयामध्ये ही पोटली तुम्हाला मिळून जाईल. तर ही पोटली आणून तुम्ही हा उपाय करू शकता. मागच्या वर्षी मी घरामध्ये हा तोडगा केला होता आणि या वर्षी देखील तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता, पण बऱ्याच जणांपर्यंत ती माहिती पोहोचलेली नसेल म्हणून शेवटच्या क्षणी मी ही माहिती तुमच्यासोबत शेअर करत आहे. नक्की नक्की तुम्ही हा उपाय करा, घरामध्ये तुम्हाला खूप खूप फरक जाणवेल. बघा, ही पोटली आपल्या मुख्य म्हणजे उंबरठ्याच्या वरती बांधल्यानंतर तिला तुम्हाला काढायचं नाही. घरामध्ये तुम्ही स्वच्छता करत असाल तर तिला तसंच तुम्हाला पुसून घ्यायचं, कारण ती पोटली वरती धूळ बसते, ती बऱ्याचदा घाण होते. मग तुम्हाला असं वाटेल की ती पोटली काढावी आणि धुवून घ्यावी, तर ही चूक आपल्याला अजिबात करायची नाही. ती पोटली ती जिथं बांधलेली आहे तिथंच राहू द्यायची. तिच्यावरती धूळ बसलेली असेल तर थोडंसं तुम्ही झटकून घेऊ शकता.
त्याचबरोबर स्वामी समर्थ केंद्रातलाच एक अतिशय प्रभावी तोडगा तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला पिवळ्या रंगाची पोटली आणायची आहे. आता या पिवळ्या रंगाच्या पोटलीमध्ये काही महत्त्वाची वस्तू तुम्हाला टाकायच्या असतात. काही वस्तू ज्या आहेत त्या आपल्या घरातच असतात आणि काही वस्तू तुम्हाला विकत आणाव्या लागतात. पण ही जी पिवळ्या रंगाची पोटली आहे ती तुम्हाला केंद्रात मिळून जाईल. त्यामध्ये सगळंच साहित्य असतं. त्या साहित्यासोबतच तुम्हाला मुठभर गहू देखील त्या पोटलीमध्ये टाकायचे असतात. आता हे मुठभर गहू टाकल्यानंतर ती पोटली जी आहे ती देवघरासमोर ठेवायची. तशाच प्रकारे म्हणजे तुम्ही जसं स्वामी समर्थ महाराजांचा जप लाल रंगाच्या पोटलीवरती केला होता तशाच प्रकारे जप तुम्हाला पिवळ्या रंगाच्या पोटलीवरती करायचा आहे. दोन्हीही पोटलीवरती तुम्ही ही सेवा एकदाच करू शकता. दोन्ही पोटली हातामध्ये धरा आणि डाव्या हातामध्ये जपमाळ घेऊन तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. एवढी सेवा करून झाल्यानंतर मग तुम्ही काय करू शकता की ती पिवळ्या रंगाची पोटली जी आहे ती स्वयंपाकघरामध्ये बांधायची आहे. स्वयंपाकघरामध्ये देवी अन्नपूर्णा वास करते, म्हणून हा अतिशय प्रभावी असा तोडगा किंवा उपाय तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये करायचा आहे. कोणत्याही बाजूला तुम्ही बांधू शकता आणि बांधल्यानंतर वर्षभर आपल्याला ती पोटली तशीच ठेवायची. पुढच्या वर्षी म्हणजेच 2026 मध्ये या दोन्ही पोटल्या ज्या आहेत त्या काढायच्या. यामध्ये असलेलं साहित्य वाहत्या पाण्यामध्ये पोटलीसहित म्हणजे त्या कपड्यासहित तुम्ही प्रवाहित करायचं आहे. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.